हम्म, मुलांनो मजेत ना? मुलांनो, आज मी तुम्हाला फिलिपाईन्सच्या एका लोककथेवर आधारित गोष्ट सांगणार आहे. Kahaniwali Nani सरला मिन्नी हिंदीत आणि इंग्लिशमध्ये सांगते ना, तीच गोष्ट शिल्पा नानी तुम्हाला मराठीत सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे चलाखीचे फळ. ऐका हां मुलांनो, ही गोष्ट फिलिपाईन्सच्या एका छोट्या गावातली आहे. फिलिपाईन्स कुठे आहे माहिती आहे का तुम्हाला? साऊथ ईस्ट एशियामध्ये, म्हणजे दक्षिण पूर्व आशिया खंडात. तर असो, ऐका. त्या गावाच्या वेशीजवळ एक मोठं पिंपळाचं झाड होतं. त्यावर खूप माकडं म्हणजे बंदर राहत होते. आणि त्यातील एक बंदर होता खो खो नावाचा. तो खूप चंट होता. चलाखीने इतरांना बनवून त्यांच्याकडून आपली कामं काढून घेण्यात तो तरबेज म्हणजे एक्सपर्ट होता. त्याचे बाबा व काका त्याला समजवायचे, खो खो तू खूप हुशार आहेस, पण ही हुशारी चांगल्या कामासाठी वापर. असं लोकांना फसवण्यासाठी, बनवाबनवी करून त्यांना लुबाडण्यासाठी आणि बुद्धू बनवण्यासाठी वापरू नये रे. नाहीतर एक दिवस लोकही तुला असंच चलाखीने बुद्धू बनवतील, फसवतील आणि तुझं मोठं नुकसान होईल. तू लुबाडल्या जाशील. जसं तू लोकांना लुबाडतोस ना, तसंच तू शेर तर कोणीतरी सव्वा शेर निघेलच. तेव्हा सावधान. तो हे सर्व ऐकून न ऐकल्यासारखं करायचा खो खो आणि म्हणायचा, काका तुम्ही नका काळजी करू. लोकांना बुद्धू बनवून लुबाडण्यासाठी खूप बुद्धी लागते, हुशारी लागते. ती माझ्याजवळ आहे. माझ्या इतकं चलाख आणि बुद्धिमान अक्कलवान कोणी नाही. कोणीच मला फसवू शकणार नाही आणि लुबाडू शकणार नाही. तुम्ही नका काळजी करू, शांत राहा. आणि काका बिचारे चूप बसायचे. एक दिवस काय झालं की खो खो एक दिवस काय झालं की खो खो दंगामस्ती करत या झाडावरून त्या झाडावर उड्या मारत बसला होता. तर त्याच्या शेपटीत काटा बसला. ओय ओय आई आई ग, खूप दुखतंय, असं तो ओरडू लागता. त्याच्या शेपटीत रुतलेला काटा काढायचा तो खूप प्रयत्न करत होता, पण काटा काही निघाला नाही. मदतीसाठी तो इकडे तिकडे बघू लागला, पण कोणी मदतीला दिसलं नाही. तेवढ्यात त्याला समोरूनच एक नाव्याचं दुकान दिसलं, कटिंग सलून दिसलं व तो त्या बार्बरकडे म्हणजे कटिंग सलूनवाल्याकडे गेला आणि अगदी नम्रतेने शांत आवाजात नाव्याला म्हणाला, नाव्हे दादा, नाव्हे दादा, मला कळतंय तुम्ही खूप बिझी आहात, कामात आहात, पण माझं एक छोटंसं काम होतं, ते करून द्या ना. त्या बदल्यात मी तुम्हाला खूप पैसे देईन.
आणि माझं काम असं आहे की खेळताना माझ्या शेपटीत काटा रुतला आहे, तो पटकन तुमच्या हातातल्या वस्त्रांनी काढून द्या प्लीज. नावेदादा एका माणसाची कटिंग करत असतो, तर त्याच्या हातात वस्त्र असतोच आणि तो खो खो बंदर त्याला काटा काढून देण्याच्या बदल्यात खूप पैसे देणार असतो. हे ऐकून तो नावेदादा त्या कामासाठी तयारही होतो. आपल्या वस्त्राने हळूहळू तो काटा काढत असतो आणि काटा काढता काढता माकडाची शेपूट थोडी कटते आणि ते माकड, ते बंदर खूप रागात येतं. हे काय नावेदादा, तुम्हाला काटा काढायचं म्हटलं तर तुम्ही माझी शेपूटच कापली. आता माझी एकतर शेपूट जोडून द्या, नाहीतर तुमचा वस्त्राच मला द्या. ते काही नाही, आत्ताच्या आत्ता माझी शेपूट जोडून द्या, नाहीतर तुमचा वस्त्रा द्या. तर शेपूट जोडून देणं तर शक्य नसतं. तेव्हा नावेदादा आपला वस्त्रा म्हणजे असा मोठा चाकूसारखा तो त्या माकडदादाला देतो आणि माकड माकडदादा आपल्या हुशारीवर, चलाखीवर खूप खुश होऊन उड्या मारत निघून जातो. त्याला वाटेत एक म्हातारी दिसते. ती मोठ्या मुश्किलीने झाडाच्या वाळलेल्या फांद्या कापत असते, पण तिच्या कुऱ्हाडीला धारच नसते. त्यामुळे ती लाकडं कापायला त्या म्हातारीला खूप त्रास होत असतो. ते पाहून माकडदादाला एक कल्पना सुचते, एक आयडिया येते. तो म्हणतो, आजीबाई, तुम्ही चुलीसाठी लाकडं गोळा करताय होय? या झाडाच्या फांद्या कापायला तुमच्या कुऱ्हाडीला धारच नाही आहे, तर हा घ्या धारदार वस्त्रा, याने कापा लाकडं. त्यावर म्हातारी माकडदादाला धन्यवाद देते आणि लाकडं कापते. पण कसं तरी चुकून तो वस्त्रा लाकडात अडकून तुटतो, दोन तुकडे होतात. लाकडं तर कापून झालेली असतात, पण वस्त्रा तुटतो. आता माकडदादा जोराजोराने आवाज करतो, हे काय आजीबाई, मी तुला मदत केली आणि तू माझा वस्त्राच तोडलास, हे ठीक नाही केलं. आता माझा वस्त्रा जोडून दे, नाहीतर तुझी तोडलेली सगळी लाकडं मला दे. बिचारी आजीबाई म्हणते, अरे मी मुद्दाम केलं का हे? आणि नवीन वस्त्र आणून द्यायला माझ्याजवळ पैसे नाही, हा तर जोडणं शक्यच नाही, तेव्हा घे बाबा. एक ती सर्व लाकडं एका दोरीत बांधते आणि म्हणते, घे बाबा घे. माकडदादा खुश होतो स्वतःवरच, स्वतःच्या चलाखीवर, आणि जातो पुढे पुढे. तर त्याला एक बाई पोळ्या करताना दिसते, पण तिच्या चुलीत लाकडं कमी असतात, त्यामुळे जाळ म्हणजे फ्लेम कमी झालेला असतो, म्हणून पोळ्या भाजायला तिला खूप वेळ लागत असतो. ती खूप परेशान त्रस्त झालेली असते आणि इकडे तिकडे पाहते कुठे लाकडं मिळतात का, पण तिला कुठे मिळत नाही. ते पाहून माकडदादा म्हणतो, काकू तुम्हाला लाकडं कमी पडतायत का पोळ्या करायला?
तर ही घ्या ना लाकडं माझ्याजवळची, ही एक एक चुलीत घाला म्हणजे मोठा जाळ होईल आणि त्यावर पट पटापट पोळ्या भाजल्या जातील. ती बाई खुश होऊन जाते, म्हणते, दे बाबा दे, तू किती छान आहेस, तुला खूप खूप धन्यवाद. आणि सर्व लाकडं वापरून भराभर ती पोळ्या भाजून घेते. मोठा जाळ होतो एक एक लाकूड चुलीत घातल्यामुळे. तिने सर्व लाकडं वापरलेली पाहून मग माकडदादा म्हणतो, हे काय काकू, तुम्ही तर माझी सगळीच लाकडं वा जाळून टाकली आणि त्याची राख करून टाकली, आता मी काय करू? तर आणि तुम्हाला कळायला पाहिजे की कुठलीही गोष्ट फुकट मिळत नसते. मी तुम्हाला हे असं नव्हतं करायला सांगितलं. आता माझी लाकडं परत द्या, नाहीतर मी केलेलं तुम्ही केलेल्या सर्व पोळ्या मला देऊन टाका. तर काकू म्हणतात, अरे बाबा, तूच तर मला आग्रहाने लाकडं जाळायला दिलीस आणि मी तुला धन्यवादही दिले, तू किती छान आहेस असंही म्हटलं, आणि आता तूच उलटलास होय रे, मला दोष देतोस का? आणि सर्वच्या सर्व पोळ्या तुला कशा देऊन टाकू आणि माझ्या घरच्यांना मी काय देऊ? त्यावर माकडदादा म्हणतो, ते मला काही माहिती नाही, सर्व पोळ्या द्या, नाहीतर माझी लाकडं वापस द्या. काकूबाई म्हणते, घे बाबा घे आणि जा इथून. माकड आपल्या चलाखीवर खूप खुश होतो आणि पोळ्या घेऊन जातो व म्हणतो, मी आता माझ्या मित्रांना व सर सर्व गंमत सांगेन, कशी मजा आली, कसं लोकांना मूर्ख बनवलं मी चलाखीने व कशा पोळ्या मिळवल्या. आणि तो खूप आनंदात घरी यायला निघतो. पण मध्येच त्याचा आनंद कमी होतो. का माहिती आहे? सांगू, ऐकायचं आहे? पण गोष्ट ऐकल्यावर लाईक आणि कमेंट करून नक्की कळवायचं हं मला. ओके, तर ऐका. त्याचा चेहरा का बदलतो, तो का घाबरतो? कारण समोरून दोन हट्टे कट्टे दांडगट शूर पहलवान येत असतात. माकड घाबरतो आणि आता आपल्याला ते पकडतील, पोळ्या हिसकून घेतील वगैरे वगैरे त्याला वाटतं. तसंच होतं, दोघं दांडगट पहलवान त्याच्यावर तुटून पडतात, त्याच्यावर धावून जातात. तर खो खो बंदर घाबरतो आणि पळायला लागतो. दोघं त्या मा माकडावर झपटतात. त्या त्याबरोबर माकड हातातल्या सर्व पोळ्या कुत्र्यासमोर टाकून धूम पळत एका मोठ्या झाडावर जाऊन बसतो. मनात विचार करतो, माझे काका बरोबरच बोलत होते की शेरास सव्वा शेर भेटतातच, तर माझं सर्वच गेलं. शेपूट गेली तुटली, वस्त्रा गेला, लाकडं गेली आणि पोळ्यासुद्धा गेल्या. मीच मूर्ख बनलो. मी त्या काकूला प्रेमाने दोन पोळ्या मागितल्या असत्या तर तिने दिल्या असत्या, पण मी सर्वांकडून चलाखी करून बदमाशीने वस्तू हडपल्या. असं करायला नको होतं. मग माकडदादा ठरवतो की आतापासून हे सर्व फसवा फसवी, चलाखी, लोकांना फसवणं, बुद्धू बनवणं सोडून द्यावं. उद्यापासून छान वागायला लागायचं. चलाखीचं हे असं फळ त्याला मिळालं. माकडाला चांगलाच धडा मिळाला. म्हणून मुलांनो, अशी बनवाबनवी सोडून द्यावी. कळली का गोष्ट?
चलाखीचे फळ नावाची? मग लगेच लाईक आणि कमेंट करून यूट्यूबवरच शिल्पा नानीला कळवायचं. ओके, भेटू पुन्हा पुढच्या वीकला एक छान गोष्ट ऐकायला. तोपर्यंत बाय बाय.